नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. प्राचार्य डॉक्टर जगदीश भगत यांच्या विद्यावाचस्पती मिळाल्याबद्दल कृतज्ञता सोहळा संपन्न. डोंबिवली पुण्यानंतर कलेची व विद्येची माहेरघर म्हणून डोंबिवलीची ख्याती सर्वत्र आहे. अशा डोंबिवलीत आगरी समाजातील मूळ भूमिपुत्र असलेल्या व मुंबई स्थित विद्याविहार येथील
एच के सोमय्या कनिष्ठ महाविद्यालय कॉमर्स विभागाचे प्राध्यापक डॉक्टर जगदीश रामचंद्र भगत यांना वाणिज्य शाखेत विद्यावाचस्पती अर्थात doctor Ajay Bhamre sir P H D guide यांच्या विशेष मार्गदर्शनानुसार नुकतेच प्राप्त झाले असून त्यांचे औचित्य साधून शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता होरझेन हॉल, डीमार्ट जवळ, मानपाडा रोड, डोंबिवली येथे कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे व शिवसेनेचे माननीय रमेश सुकन्या म्हात्रे उपस्थित होते. तसेच गुरुकुल स्कूलचे चेअरमॅन माननीय दीपक गांगुली व ॲडव्होकेट डॉक्टर रामप्रकाश नायर सर हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. ठाणे व रायगड जिल्हा पंचक्रोशीत प्रामुख्याने आगरी समाज हा स्थानिक भूमिपुत्र म्हणून सर्वत्र ओळखला जातो. प्राध्यापक डॉक्टर जगदीश रामचंद्र भगत व प्राचार्य डॉक्टर किशोरी जगदीश भगत हे आदर्श दाम्पत्य उच्च विद्याविभूषित शिक्षित असून आज सर्वांसमोर वेगळा आदर्श निर्माण केला असून आपण सर्वांनी त्याच्यापासून प्रेरणा घेतलीच पाहिजे, असे गौरवोद्गार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी व्यक्त केले. डॉक्टर जगदीश भगत हा आमच्या गुरुकुल शाळेची माजी विद्यार्थी असून त्याने शालेय जीवनात त्याचे वडील रामचंद्र भगत व त्यांचे मातोश्री या दोघांना जगदीश यांना वारकरी संप्रदायाचे व शिक्षणाचे संस्कार दिल्याने आजवर मोठी प्रगती केली असून भविष्यात ते अजून शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावतीलच, असा विश्वास यावेळी गुरुकुलचे माननीय गांगुली सर यांनी व्यक्त केला. माझे जन्मदाते आई वडील, माझे प्राथमिक माध्यमिक शाळेचे शिक्षक, कॉलेज जीवनातील प्राध्यापक तसेच माझी पत्नी प्राचार्य डॉक्टर किशोरी भगत अँड चिन्मय व तन्मय भगत ही दोन्ही मुले, सून तसेच माझे मामा रमेशजी म्हात्रे व माझे गुरुस्थानी असलेले अँड रामचंद्र नायर सर व माझे सर्व हितचिंतक सहकारी या सर्वांच्या सहकार्यांमुळे मी हे यश संपादन केले असून पुढचेही उच्च शिक्षण घेतच राहणार, अशी भावना यावेळी डॉक्टर जगदीश भगत यांनी व्यक्त केली.
चिरंजीव चिन्मय जगदीश भगत यांनी एम कॉम नंतर मुंबई विद्यापीठातून एल एल बी ही पदवी प्राप्त केल्याने त्यांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. तसेच समाजातील दहावी बारावी पदवीधर असे शिक्षण घेतलेले विद्यार्थ्यांच्या उपस्थित मान्यवरांकडून विशेष सत्कार करण्यात आला. जगदीश बालपणी खाडीवर पोहायला जायचा, त्याला आम्ही ओरडायचो. त्याला शिक्षणाची गोडी शालेय जीवनात त्याच्या आई वडील व गुरुजनांनी लावली असून त्याचे हे यश हे सर्वांनाच प्रेरणादायी आहे, असे रमेश म्हात्रे यांनी आपल्या भाषणात सांगितले. मी मार्गदर्शक जरूर, पण जगदीश हा कॉलेजमध्ये प्रचंड चुळबुळ करणारा, पण तेवढीच व्यायाम तंदुरुस्त, त्यास अभ्यासाची जोड ही त्याची पद्धत मी जवळून पाहिली आहे. पीएचडी करताना त्याने प्रचंड अहोरात्र कष्ट करून मेहनत घेतली असून त्याला त्याची पत्नी डॉक्टर किशोरी हिने देखील खंबीर साथ दिल्याने हे त्याला उदंड यश प्राप्त झाले असून तो अजून मोठ्या अजून मोठी झेप नक्कीच घेईलच, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष रामचंद्र नायर सर यांनी आपल्या समारोप भाषणात सांगितले. यावेळी माननीय सुहास माटे, माननीय महेश तापसे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, प्रगती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ज्योती पोहाणे, उपप्राचार्य डॉक्टर धनंजय वानखडे, मानसशास्त्र विभाग प्रमुख प्राचार्य कीर्ती बराड, डॉक्टर प्रितेश सोमाणी सर, स्पोर्ट्सचे प्राचार्य लक्ष्मणराव इंगळे सर, तसेच विविध शिक्षक संघटनाचे पदाधिकारी व भगत आप्तेष्ट परिवार व विद्यार्थी बुद्धिजीवी वर्ग मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.